मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आज कोल्हापूरसह हातकणंगलेमध्ये सभा होते. कोल्हापुरात संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी सभा होईल, तर हातकणंगलेमध्ये मतदारसंघात धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी ही महत्त्वाची सभा होणार आहे आणि या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेमकं काय बोलणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. संजय मंडलिक, धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी आज कोल्हापुरात या महत्त्वाच्या अशा सभा पार पडणार आहेत. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शेखर पाटील, सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, आज कोल्हापुरात दोन महत्त्वाच्या सभा पार पडणार आहे, कसं स्वरूप असेल नेमकं या सभेचं?
गौरी, आपल्याला माहित आहे की गेल्या महिन्याभरापासून प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या खरं तर सगळ्याच मतदारसंघामध्ये ज्या आहेत त्या उडताना पाहायला मिळत होत्या. मात्र आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यामुळं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार संजय मंडलिक तर हातकणंगले लोकसभेचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी खरं तर आज सुद्धा कोल्हापुरात असणार आहेत.
हम्म हम्म
आज कोल्हापुरात त्यांची एक भव्य रॅली देखील होणार आहे.
हम्म
तर इचलकरंजी या ठिकाणी सुद्धा धैर्यशील मानेंसाठी त्यांची भव्य अशी रॅली होणार आहे.
हम्म
गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेष लक्ष जे आहे ते कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही लोकसभा मतदारसंघासाठी घातल्याचं पाहायला मिळते. अनेक वेळा त्यांचे दौरे जे आहेत ते या ठिकाणी पार पडलेले आहेत. मात्र आज सुद्धा शेवटचा दिवस प्रचाराचा असल्यामुळे त्यांनी या दोन मतदारसंघामध्ये थांबणं जे आहे ते पसंत केलेलं आहे. त्यामुळं नक्कीच या दोन उमेदवारांना कुठल्याही परिस्थितीत आपण निवडून आणणार असा विश्वास सुद्धा गेल्या अनेक वेळा त्यांनी भाषणांमधून आणि प्रतिक्रियामधून आपल्याला व्यक्त करताना पाहायला मिळाले आहेत. आणि आज सुद्धा त्यांची दोन महत्वाची रॅली देखील होणार आहे आणि त्या रॅलीनंतर ती सभेमध्ये त्या रॅलीचं रूपांतर होईल अशी शक्यता आहे.
हम्म हम्म
आणि त्यामुळे नक्कीच या दोन्ही ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय नेमकं बोलणार हे देखील पाहणं आता गरजेचं असणार आहे.
हम्म हम्म
गौरी.
हो हो नक्की शेखर, या दोन्ही सभेतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेमकं काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.